अनंत फॉउंडेशन अंबरनाथच्या वतीने दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. अनंत फाउंडेशनच्या सोबत अहिल्यादेवी महिला संस्था सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाचे उद्घाटन अंबरनाथ नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी माननीय राऊत साहेब यांच्या हस्ते झाले. नगर परिषदेचे उद्यान विभाग अधीक्षक माननीय केदारे साहेब व उल्हासनगर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष रोहित साळवे हे कार्यक्रमाचे मुख्य अतिथी होते. वृक्षारोपणासाठी अंबरनाथ नगर परिषदेने साग, शिसम, पेरू, चिंच इत्यादी प्रकारचे हजार वृक्ष उपलब्ध करून देऊन खूप मोलाचे सहकार्य केले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे उपस्थित स्मिता पांडे आणि कुमार रोठे, संस्थे संस्थापक नितीन अनंत घोक्षे, अध्यक्ष अनिकेत अनंत घोक्षे, सचिव संगजा मेश्राम, राजेश गायकवाड, किशोर खरात, प्रभा सोनावणे, अंबिया शेख, प्रभा पवार, कविता भालेराव, सुदिना कळकुंबे, लता पवार तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी यांनी अतिशय मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे शेवटी संगजा मेश्राम यांनी उपस्थितांचे आभार मानले. Bureau report, K T V news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.